भगीरथ भालके महाविकास आघाडीत सामील होणार, आमदार अभिजित पाटील यांचे सूतोवाच. पंढरपूर तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकीसंदर्भात पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील हॉटेल ग्रँड या ठिकाणी महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांकडून विचारविनिमय बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्यानं अनुपस्थिती राहिली ती काँग्रेसचे भगीरथ भालके यांची. यावरही प्रश्न उपस्थित केले असता लवकरच भगीरथ भालके देखील महाविकास आघाडीत सामील होतील असं उद्गार आमदार अभिजित पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलंय. पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील.
आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना परिचित आहे की महाविकास आघाडीमध्ये मनसे देखील आता एकत्रितरित्या काम करते आहे आणि मग दिलीप बापू धोत्रे साहेबांनी त्या ठिकाणी सर्व जिल्हा अध्यक्षांच्या माध्यमातून आज मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर काँग्रेस पार्टी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा आणि त्याचबरोबर आमचे घटक पक्ष सर्वांना एकत्र घेत त्या ठिकाणी सर्व तालुका, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, इच्छुक उमेदवार यांची एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी पार पडली आणि या माध्यमातून इच्छुक असणारे त्यांचे सर्व मतं जाणून घेतली आणि येणाऱ्या निवडणुकीमधली रणनीती ठरवणे आणि एकसंघ त्या ठिकाणी उभा राहणे या संदर्भात एकमत त्या ठिकाणी सगळ्यांच्यावरनं बोलण्यातनं झालं आणि आम्ही सगळेजण एकसंघ लढून ही निवडणूक जिंकणार हा विश्वास निर्धार देखील सर्वांनी केला. महत्त्वाचा विचार केला पाहिजे की काँग्रेसचे ते उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथं उपस्थित आहेत, त्यामुळं काँग्रेसमध्ये ते आहेत आज, त्यामुळं ते त्या ठिकाणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आले म्हणजे ते देखील आल्यासारखं आहे असं मी समजतो.
पंढरपूर नगराध्यक्ष पदावरून पेच निर्माण झाला आहे, अनेक जण इच्छुक आहेत, काय सांगू?
नाही, पेच कधी निर्माण होतो? ज्यावेळेस निवडणुकीमध्ये ट्विस्ट तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचं मगाशी बोलताना पण सांगितलं, समोरच्या जे 40 वर्ष सत्ता भोगले त्यांच्याकडे आज उमेदवार शोधावा लागतो मायक्रोस्कोप घेऊन, त्यामुळं आमच्याकडे उमेदवाराची जास्त ही आहे, त्यामुळं आमच्याकडे लोकशाही आहे. आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांची मतं जाणून घेऊ आणि एकसंघ एकच उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल.
भगीरथ भालकेंचा महाविकास आघाडीमध्ये समावेश होणार का?
नाही, आहेच ना, ते काँग्रेसचे उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथं उपस्थित आहेत, त्यामुळे ते आहेतच ना ते.
पण आज बैठकीला उपस्थित राहिले.
नाही, आतापर्यंत दोन बैठका झाल्या तुमच्या.
नाही, त्यांच्या अपरिहार्य कारणाने ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकसंघ आहोत.
नाही आबासाहेब, दोन आतापर्यंत बैठक झाल्या तरी पण दोन्ही बैठकीला त्यांचे दांडे आहेत, त्यामुळे पुढे वेगळा मेसेज जातोय.
नाही, मुळात आपण एक बघितलं पाहिजे, हे निवडणुकीच्या प्राथमिक बैठका सुरू आहेत, जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित आहेत आजच्या बैठकीला आणि मी इथं का उपस्थित आहे तर माझ्या मतदारसंघात करकंबमध्ये ही बैठक आहे, त्यामुळं आज ह्याच्यातला कुठलाही गैरअर्थ काढू नये. आम्ही सगळे एकत्रितरित्या त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. 100% ती व्यूहरचना आम्ही आखलेली आहे. काही गोष्टी सांगायच्या नसतात, परंतु आम्ही त्याबाबत सतर्क आहोत. 2011ची निवडणूक असेल, 13ला झालेला धोका असेल आणि 16च्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभारल्यामुळं मुख्य उमेदवाराला त्या ठिकाणी फटका बसलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बंडाळीत टाळणे आणि एकाच एक उमेदवार देऊन ही निवडणूक जिंकणारच अशा त्या ठिकाणी रणनीतीनं आम्ही ही निवडणूक जिंकूया. सगळ्यात महत्त्वाचं जे दावा करतायत कोट्यावधीचा निधी आणला, ते कोट्यावधीचा निधी कुणाची घरं बंगले कुणाचं काय त्या ठिकाणी बांधण्यात गेला का, किंवा त्या ठिकाणी तो तिसऱ्याच मार्गाला गेलाय का, असा देखील त्या ठिकाणी एक SIT नेमून त्या ठिकाणी चौकशी देखील व्हावी. कारण पंढरपुरात आपण कुणालाही विचारलं किंवा तुम्ही देखील पत्रकार बंधू आहात, आम्ही देखील फिरतोय, धुळीचं साम्राज्य आहे, आज घाण आहे, पाणी मिळत नाही लोकांना, आज अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. मग यात्रा काळातला निधी असेल, अनेक नगरोत्सवांमधनं निधी आलेले असतील, हे सगळे निधी जातात कुठं? आणि मग त्यामध्ये होत असणारा मोठा भ्रष्टाचार, अपहार त्या ठिकाणी या निवडणुकीचा मुख्य मुद्दा देखील असेल. आणि ज्यांनी सत्ता केली, ज्यांनी हे सगळं वाटतंय त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे. आणि मग पंढरपूरवासियांना त्या ठिकाणी जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा ज्या बेसिक आहेत त्या देखील मिळत नसल्यामुळं पंढरपुरामध्ये खूप मोठा रोष आहे आणि पंढरपूरचे नागरिक परिवर्तनाच्या दिशेने आहेत. जी भारतनानांची भूमिका होती तीच आमची भूमिका राहील. राहिला दुसरा प्रश्न, जे सत्ताधारी आहेत, ज्यांची खालपासून वरपर्यंत सत्ता आहे आणि मग ह्यांनाच त्या ठिकाणी हे सगळं रोखता येईल, मग ह्यांनाच पाहिजे का, ह्यांनाच घरं उद्ध्वस्त करायचीत का, स्थानिकाला त्या ठिकाणी बेघर करायचं आहे का, हा देखील उद्याच्या निवडणुकीतला मुख्य प्रश्न असेल. आणि मग याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे हे देखील आपल्या माध्यमातून समाजाला माहिती आहे आणि हा पंढरपूर वासियांपासून दुरावलेला नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये समोर येतील.